मौदा पोलीस ठाण्यात रन फॉर युनिटी मॅरेथॉन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यासाठी पोलीस ठाणे मौदा येथे रन फॉर युनिटी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत पाच किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग घेतला. पुरुष गटात प्रथम क्रमांक दीपक भिवगडे यांनी, द्वितीय क्रमांक रितिक हिरेखन यांनी आणि तृतीय क्रमांक अनिल बंजारी यांनी पटकावला. तर महिला गटात प्रथम क्रमांक आचल कुकडे यांनी, द्वितीय क्रमांक खुशबू बोरेकर यांनी आणि तृतीय क्रमांक श्वेता जवांदे यांनी मिळवला. विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिल दुर्गे, सहाय्यक पोलीस निरीक्षक फाल्गुन घोडमारे, मनोज चौधरी, राहुल किटे यांच्यासह पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी आणि स्पर्धकांच्या उपस्थितीत राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त शपथविधी पार पाडण्यात आला. या शपथेत देशाच्या एकतेसाठी आणि अखंडतेसाठी समर्पित राहण्याचा संकल्प करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस ठाण्याच्या सर्व कर्मचाऱ्यांचं योगदान महत्त्वपूर्ण ठरलं. राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने आयोजित या उपक्रमाने स्थानिक नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना दृढ करण्यास मदत झाली. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.